नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनल मध्ये स्वागत आहे. हे आपले पोर आहे, येत राहता बरेच व्हिडिओ मध्ये. आता गावाकडच्या मुलांची जीवनशैली कशी राहते ते पाहू, त्यांच्याकडूनच ऐकू. पहिले तुमचं नाव सांगा रे. नाव सांग रे.
सूरज.
गोपाल. अजय. शुभम. प्राजक्ता.
हा, आता यांचीवाली जीवनशैली गावाकडच्या मुलांची कशी आहे पाहू. आता शाळेत जाता का रे?
हा.
कितवीला आहे?
सहावीला.
तू रे?
आठवी.
तू?
पाचवी.
तू?
चौथी.
तू?
चौथी.
हा, आणि शाळेत कशाने जाता रे?
सायकल जातो आम्ही.
तू रे?
सायकल जातो.
सायकल.
तू काय जातो?
पाय पाय.
तू?
पाय पाय.
किती लांब शाळा आहे?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर. तू कशी जाते?
पाय पाय.
आणि बाहेर तुला शाळेत जाताना पैसे देता का?
नाही.
तुला देता रे?
हा.
किती देता?
5.
तुला रे?
मला नाही देता.
तुला देता का पैसे?
हा.
किती?
20.
20 रुपये? बापरे.
मला देता का का 5-10 रुपये.
5-10 रुपये का? आणि मग ते पैशाचं काय करीतो?
काय पेन असलं पेन घेतो, का का घेतो, काय तर चॉकलेट बिकलेट खायला.
तुला कोणाला देतो ते पैसे? तुला रे काय करतो?
पेन.
हा.
काय चॉकलेट.
हा, घेतो का?
हा.
हा, घरी ते मग हिशोब नाही का मागत पैशाचा? हा, बाहेर तुला देत नाही ना पैसे?
का जाता.
का का काय घेते मग?
पेन्सिली गुलाबराने तर शॉपने.
असं आहे का? हा. आणि तुला?
मला देता का का.
हा, आणि शाळेत मारता का नाही आता मास्तर?
नाही एवढा आणता नाही, अभ्यास केला नाही आणता, अभ्यास केला नाही का आणता.
अभ्यास करतो का नाही?
मग.
तू करतो का रे?
हा.
बाहेर तू?
हा.
करतो? तू रे?
हा.
आणि शाळेत पाय पायच का जाता बाकी? 1 किलोमीटर. चप्पल आहे का तुम्हाला? आणि दप्तर आहे का?
हा.
दप्तर कोणत्या? पाटाणीचे का पिशव्या?
पाटाणीची.
पाटाने पिशव्या का?
हा.
अरे आमच्या टायमाला आम्ही पिशव्या घेऊन जायचो.
आम्ही पिशव्या घेऊन जायचो, आता दप्तर आम्ही नेतो.
असं आहे का?
हा.
आणि मग शाळेत जाऊन अभ्यास झाला ना, मग दिवाळीच्या सुट्ट्यात, उन्हाळ्याच्या सुट्ट्यात काय करता तुम्ही?
काहीच नाही, उन्हाळ्याच्या सुट्ट्यात जायचं कुठं हिंडायला मामाच्या इकडे कुठे.
कुठे जातो? कामाला जातो का नाही?
मग जातो ना टमाटा कुठे.
टमाटा कुठे जातो का? काय जाळीवर जातो का रोजाने?
जाळीवर.
काय जाळी?
20 रुपये.
20 रुपये?
हा.
किती पैसा जमितो मग?
किती सासायचं जत्रा पुरती कुठे 800 1000 एक रुपये.
1000 रुपये साचवतो एवढा बारीक असून तरी? तू रे जातो का?
हा.
काय करतो काम?
वांगी.
खुडायला?
हा.
तू जातो रे?
हा.
आणि तू?
नाही.
नाही जात का? बाहेर तू जाते का?
नाही.
नाही का? आणि मग बाहेर तुला स्वयंपाक येतो का?
हा.
अरे स्वयंपाक करते पुरा?
हा.
भाकर, भाजी, भात सगळा, चपाती. मग मम्मी घरी नसल्यावर कामाला शेतात गेल्यावर तू स्वयंपाक करीते का?
हा.
सगळा स्वयंपाक तूच करीते?
हा.
एवढे बारीक आहे तरी? नाही, हुशार झाले मग तुझं. घर झाडू बिडू भांडे बिंडे तूच सगळं सांभाळते का? आणि तू रे काय करतो? स्वयंपाक येतो का तुला?
<laughs>
तुला येतं कोणाला स्वयंपाक?
मला आता खिचडी भात येतो ना.
येतं का?
हा.
खेळ काय काय खेळता रे?
मी ना क्रिकेट या कबड्डी, खो खो.
हा. आणि आबाधुबी खेळतात त्या?
हा.
गाडी?
अजून डिंगोरशा.
डिंगोरशी खेळतो का?
हा.
हा. बायडे तू काय खेळ खेळते?
मी खो खो.
हा.
आराधरी.
हा.
अजून कबड्डी.
ते मारा. कबड्डी खेळते का?
हा. आणि गाडा.
हा. आणि तुला मैत्रीण आहे का इकडे आता मळ्यात राहते का?
हा.
आहे. आणि तुम्हाला मित्र किती आहे रे?
लय आहे मित्र.
शाळेत किती मित्र?
शाळेत सगळं मित्रच आमचं.
सगळं मित्र आहे का?
मग.
आणि मग काय घरी असल्यावर काय शिकारी बिकारी जातो का?
मग जातो ना.
मासं खेकडे धरता येतं का?
हा.
हा?
हा.
का ना तरी?
का ना खेकडे हाताना धरितो.
हाताना आणि मास?
मास का ना जाळा नाही तर जोळी राहते.
आणि तू का ना रे शिकारी बिकारी काय करतो का?
मग.
काय? मास खेकडी?
मास जाळ्यान धरितो, नाही तर जोळीना.
हा.
आणि खेकडे हाताना धरितो.
आणि तू रे? हा, मासे खेकडे धरायचे, हा?
मासे खेकडे धरतो.
हा, चालेल. आणि मोळ कोण कोण काढते याच्यातला?
मला नाही चांगला करता.
कोणाला काढता येतं? तू मोळ काढतो का?
हा.
माशा नाही चावताय?
नाही.
हळू तुम्हाला शिकवलंय तसं मोळ काढायचा.
हा.
माशा नाही मारायचा. बायडे तुला येतं का मोळ काढता?
नाही.
नाही का? मग तुला काय फक्त स्वयंपाक करता येतो का? हा, बरं आहे. आणि शाळेत पाय पाय जाते ना?
हा.
आणि मामाच्या गावात जायला काय मामा नवीन कपडे घेऊन देतो का नाही?
मग? मग.
हा? देतो?
हा.
तुम्हाला देतो का सगळ्यांना?
मग काय? मला दोन दोन ड्रेस येतो.
मामा. अरे मामा चांगला तुमचा हे आहे. बायडे तुला का?
घेता.
घेता का? हा. आणि शाळेत रोज जाता का तुम्ही पण?
मग?
हो.
हा? हुशार आहे का?
हा. नाही एवढी हुशार.
मीडियमच आहे का? आणि मग आई बापांना घरी शेतातलं काम करीतो का तू?
मग.
बायडे तू शेतातलं काम करते का?
करीतो.
काय काय करीत सांग मग.
टमाटा.
अजून?
तर भिंगून कडू लागत.
तू काय करीत रे बापाला मदत?
टमाटा कुठं लागतो, बार देऊ लागतो.
हा.
खत
खत टाकायला.
खत टाकू लागतो.
फवारणी येते करता पंपाना?
पंप नाही, लय जड आहे, माल उचलत नाही ना.
कोण फवारणी करीत रे?
मी करीतो काव काव अर्धा अर्धा पंप.
अर्धा पंप घेऊन फवारणी करीत.
एकदाच केली म्हणजे.
मग असं राहतं का गाव का? हा? काम करता का तुम्ही?
मग.
दणादण, हा? आणि मग खेळायचं का संध्याकाळी खेळता का सकाळी?
हा, संध्याकाळी खेळतो, 5 वाजता खेळतो 6 वाजेपर्यंत.
हा, 1-1.5 तास का?
हा.
बाहेर तू खेळते का?
हा.
काय, संध्याकाळी का सकाळी?
संध्याकाळी.
संध्याकाळी खेळता का? आणि स्वयंपाक काही संध्याकाळीच करीते का?
मम्मी करीते.
मम्मी नसल्यावर तू करीते का?
हा.
हा. आणि मग तुम्हाला पैसे कोण देता रे जत्रांना जायला?
पप्पा, नाही तर मम्मी देते.
हा. आणि तुला तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे माहिती आहे का?
मग.
सांग बरं.
तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
आणि राज्य कोणतं आहे?
राज्य महाराष्ट्र.
आणि देश?
देश भारत.
हा, माहित आहे. हुशार आहे. कितवीला आहे तू?
आता सातवीला जाईल.
सातवीला गेला का? मग चांगलाच पट्टा येतोय. शेतातली सगळी कामं करीतो ना?
हा, करीत मग.
शिकारीला जातो?
मग.
लग्न करीतो. लग्नाला कोण कोण जात रे?
मी जातो ना.
ते सगळेच जाता का? मग लग्नाला आवडत का जत्राला जायला?
सगळीकच आवडत.
आणि मग कोण कोण?
मी जायला आहे.
जायला का?
लग्नाला जायला.
सगळे लग्नाला.
जाईल.
आज मामाच्याच गावाला पळत ना?
हा ना तर.
हा, मग शाळेत जायचं हा आता?
हा, सुट्ट्या लागल्या.
सुट्ट्या लागल्या ना?
हा.
हा, सुट्ट्या लागल्या सध्या आता मे महिना आहे. मग शाळेत जाशाल ना?
मग.
मग हुशार व्हायचा हा?
हो.
आणि तुला काय व्हायचं शाळा शिकून?
मला काय माहिती आता.
काय तुला असेल ना काय?
काहीच नाही माहिती मला, शेतकरीच व्हायचंय.
तुला शेतकरी व्हायचंय का? तुला रे?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय का? तुला रे?
शेतकरी.
तुला रे?
आर्मी.
आणि तुला बायडे काय व्हायचंय? काय ग? काहीच नाही. काय तरी व्हायचं असेल ना. मग शिकून सगळं काय काय व्हायचं? तुला शेतकरी काय व्हायचंय सांग. शेती करा.
बापांच्या आणलं घरी कोणी जोडी नाही राहत म्हणून.
हा, पप्पाला जोडी नाही म्हणून काय शेतकरी व्हायचंय?
हा.
तुला काय रे शेतकरी व्हायचंय?
मग मदत.
कोणाला?
पप्पा त्यांना.
पप्पाला मदत का? तुला डॉक्टर व्हायचंय का?
हो.
डॉक्टर होऊन काय करायचंय?
लोकांची मदत.
लोकांची मदत का? अरे, एकच हुशार आहे आपलं. हे दोघं शेतकरी. तू काय रे, आर्मीत का? तुला काय फौजी व्हायचंय का? हा हा, चाल, फौजी व्हायला काय लागत माहित आहे ना? हा, पळायला जायला लागत आहे, अभ्यास करायला आता चांगला शिकायचा. हा, बाहेर तुला काहीच नाही व्हायचं का? नाही?
आणि मग गावाकडं मजा येते का शहरात मजा येते रे?
गावाकड.
गावात.
गावात का?
मग गावात मस्त हिंडायचा, पोहायला जायचा.
हा, पोहता कोण कोणाला येत?
मला येत अजून.
मला येत.
येत ना? सगळ्यांना येतं का?
नाही यात. नाही यात.
बाहेर पोहता येतं का?
नाही.
तुला रे?
नाही.
तुला?
नाही.
काय मग एकालाच पोहता येतं का?
डबकी घेऊन उडी मारायची बिंदास, मजा येते.
डबकी घेऊन उड्या मारता पोहाय शिकायला?
मग हा.
डबक्याची जीवावर जागायचं.
डबक्याचे जेव्हा. हा, मग शिकायचंय का नाही तुम्हाला? आणि मग हा.
मला येतं थोडा थोडा. थोडा थोडा शिकलो मी डबक्यावर.
हा, चालेल चालेल. शिकायचं चांगला पोहायला हा? कारण पडल्यावर परत पोहता आला पाहिजे ना. आणि कुठं जाता पोहायला रे?
काव काव बांधारा, काव काव बांधारा जातो, काव काव विहिरीतच जातो.
धरणावर? बांधाऱ्यावर धरणावर.
हं.
तुम्ही जाता का नाही रे बांधाऱ्या?
हा.
हं?
हा.
आणि जेवाय काय काय राहत रे घरी? बाहेर काय काय राहत घरी?
वांगी बटाटी नाही तर खिचडी भात.
आणि तुझे रे?
वांगी बटाटी मटण आणि
हा, मासं नाही का आणत पप्पा धरून?
आणि बांधारे नाही जात.
नाही का? तू रे?
आमच्या ते राहत चटणी एक टायमाला, एक एक टायमाला उसळ, भाकरी भात.
तू रे काय खातो?
मछली,
हा.
हं.
केकड,
हा, भाजी भात नाही का तुमच्याकडे?
भाजी भात,
हा, भाकर खाते खातो? चपाती खातो का बाजरीची?
बाजरी.
तूर खाते खातो?
मला गावाची आवडते.
गव्हाची बाजरी नाही खात तू?
हं. खातो तसा काव कावा.
हं? कोण बाजरीचं खात?
मी.
मस्त बाजरीचे दान खावायचे, मजबूत व्हायचा हा?
हा.
आणि चांगली शाळा शिकायची हा.
हा.
तू आर्मीत जाय, तू शेतकरी होय, चांगला मोठा शेतकरी हा.
हा.
तू डॉक्टर होय.
हो.
हा, असे राहते भाऊ गावचे पोरांची जीवनशैली. उन्हाळ्यात हे कामही करता का रे? काम करता ना?
हो.
मग.
घरी मदत करता, शाळेत काय पाय पाय काय शाळेत जाता सायकलीवर. हं? व्हिडिओ आवडल्यात गावाकडची जीवनशैली चॅनल आहे आपला, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे ते कमेंट करून सांगा. काय.